शहरातील एका हॉटेलमध्ये बनावट नोटा तयार करणारी टोळी कार्यरत असल्याची माहिती मिळाल्यानंतर नाशिकच्या दिंडोरी पोलिसांनी आश्रय लॉजवरती छापा टाकला असता बनावट नोटा बनवण्याचा प्रकार उघडकीस आला. या घटनेमुळे जिल्ह्यात विविध चर्चेला उधाण आले असून मोठ्या प्रमाणात कोरे कागद आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी शहरातून जाणाऱ्या दिंडोरी ते नाशिक मार्गावर असलेल्या आश्रय लॉजमध्ये काही इसम बनावट नोटा तयार करण्यासाठी उतरले असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक शेखर यांना मिळाली होती. पथकाने दिंडोरी रोडने पालखेड चौफुली मार्गे आश्रय लॉजमध्ये धडक दिली. पोलिसांनी तेथील मॅनेजरला संशयितांच्या हालचालीविषयी माहिती दिल्यानंतर पोलीस लॉजमधील रूम क्रमांक 203 जवळ पोहोचले. पोलिसांनी रूमवरती छापा टाकला असता या ठिकाणी संशयित किरण दशरथ माळेकर, ज्ञानेश्वर सदू गायकवाड आणि अनिल बाळू माळेकर हे सर्व राहणार दिंडोरी तालुक्यातील कापशी करंजाळी येथील असून पोलिसांनी पाहून त्यांची तारांबळ उडाली. पोलीस त्यांची झडती घेत असताना सुरुवातीस त्यांनी विरोध दर्शवला, मात्र खाक्या दाखवल्यानंतर रूमची झडती घेतली असता त्या ठिकाणी काही कोरे कागद, कोऱ्या कागदावर चिपकवलेल्या 100 रुपयाच्या 3 नोटा तसेच विविध प्रकारचे प्रिंटर्स आणि कोऱ्या कागदाचे रिम असा 20,722 रुपयांचा मुद्देमाल आढळून आला.
स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 512 2024 BNS कलम 178, 181, 182, 3 कंसात 5 हा गुन्हा दिनांक 24 रोजी आश्रय लॉज येथे घडला असून मिळालेल्या गुप्त बातमीवरून आपण पोलीस स्टाफसह सदर लॉज आश्रय लॉज येथे रूम नंबर 203 येथे छापा टाकला आणि तेथे आपल्याला 3 संशयित इसम मिळून आले. सदर इसमांची आपण झडती घेता तेथे आपल्याला काही बनावट नोटा आणि ते बनवण्यासाठी लागणारे साहित्य हे तेथे आपल्याला आढळून आले. सदर जप्त केलेले साहित्य हे याचं मूल्य जवळपास 20,744 एवढं असून सदर आरोपी यांना ताब्यात घेऊन माननीय न्यायालय येथे हजर केले असता त्यांची दिनांक 27 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी घेण्यात आलेली आहे आणि त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने अधिक तपास पुढे चालू आहे.
मोठ्या प्रमाणात आढळले कोरे कागद, बनावट नोटा बनवण्याचे संपूर्ण साहित्य तसेच मोठ्या प्रमाणात कोरे कागद आढळल्याने मोठ्या प्रमाणात नोटा बनवण्याचा संशयितांचा इरादा असल्याचा संशय व्यक्त होत असून संशयितांनी आतापर्यंत किती नोटा छापल्या आणि कधीपासून हा त्यांचा प्रकार सुरू होता याची पोलीस प्रशासन शोध घेत आहे. विशेष म्हणजे यामधील सर्व संशयित दिंडोरी परिसरातीलच असल्याने दिंडोरी बाजारात बनावट नोटांचे चलन वापरले जात असल्याची शक्यता देखील वर्तवली जात असून त्या दृष्टीने पोलिसांनी तपासाला सुरुवात केली आहे.